हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि आबी लवकरच उठला आहे आज. आणि बघा, किचनमध्ये येऊन बसला आहे, गाड्यासोबत खेळत बसलेला आहे खुर्चीवर. आणि इकडं दादाचं चाललं आहे अभ्यास करायचं आणि मग त्याचा होमवर्क राहिलेला होता. मी त्याला म्हणत होते की आधी होमवर्क कर आणि मग डिक्शनरी वाच म्हणून. तर तो हसत होता, तर कारण त्याला ना डिक्शनरीमधलं ना शब्दपाठ करायचे होते. तो ना जे सांगितले ते सोडतो, दुसरंच करत बसतं. तर मग त्याचं काय, जाऊ द्या, करू द्या अभ्यास त्याला. तर मी आज ना हिरव्या मुगाची रस्सा भाजी बनवणार होते. त्यासाठी मी तवलीमध्ये पाणी ठेवलं होतं गरम करायला आणि त्याच्यामध्ये थोडीसं मीठ टाकून घेतलं. आणि मूग मी रातभर भिजत घातलेले होते. या मुगाला मोड आलेले मुगाची ना भाजी बनवू शकता, पण मी आता असंच बनवणार आहे. तर पाणी गरम झाल्यानंतर बघा, याच्यामध्ये ना भिजवलेलं मूग टाकून घेतलं आणि हे शिजायला काही वेळ लागत नाही, कारण भिजवलेलं आहे त्याच्यामुळं. त्यानंतर मूग शिजते तोपर्यंत मी ना इकडं एक कांदा, एक टमाटं बारीक चिरून घेतलेला आहे आणि 2-3 पाकळ्या लसूण घेतला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर आबी इकडं साईडला बसलेला आहे किचनवर. आणि इकडं बघा, मूग बी छान असं शिजलेलं आहे आणि या मुगामध्ये ना एक 5-6 वाटाणे शेंगा होत्या, ते पण घालून शिजवून घेतलेत बघा वाटाणे पण. तर याच्यातलं पाणी काढून घेतलं मी थोडंसं आणि छान असं मूग शिजलेलं आहे. तर त्यानंतर बघा, कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. याच्यामध्ये ना आज कढईमध्ये मी पहिलं पनीर परतवून घेतलेलं होतं, त्याच कढईत मी भाजी फोडणी टाकते. त्यानंतर तेल गरम झाल्यानंतर बघा, याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घातली आणि लसूण अद्रक वाटून घातलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये पेस्ट पण घालू शकता, पण मी ना असं वाटून टाकलेलं आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालून घेतला आणि कांदा बी चांगला परतवून घेतलेला आहे. आता कांदा परतल्यानंतर बघा, याच्यामध्ये ना मी टमाटं घालून घेते. टमाटंही छान असं ना बारीक होईपर्यंत चांगलं परतवून घ्यायचं आहे. टमाटर लवकर शिजावं म्हणून ह्याच्यात मी थोडंसं ना मीठ घालून घेतलेलं आहे. आता मीठ घालून झाल्यानंतर टमाटर लवकर शिजतं बघा, वेळ लागत नाही. आणि आता बघा, हे चांगलं असं शिजलेलं आहे, कांदा टमाटर चांगलं परतला. त्यानंतर आता याच्यामध्ये 1 चमचाभर हळद घातली, त्यानंतर 1 चमचा धने पावडर घातली आणि अर्धा चमचा गरम मसाला घातला. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं आणि याच्यामध्ये एक अर्धा चमचा ना कांदा लसूण मसाला घातला आहे आणि अर्धा चमचा काळं तिखट घातलेला आहे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर ना मुगाचं जे पाणी होतं ना तेच थोडंसं घालून घेतले आणि ना मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. आता मसाला परतवून झाल्यानंतर याच्यामध्ये 2 चमचे ना शेंगदाण्याचं कूट घातलं आणि छान असं तेल सुटेपर्यंत मसाला परतवून घेतला. त्यानंतर याच्यामध्ये शिजलेलं मूग टाकून घेतलं आणि ना चांगलं मसाल्यामध्ये हे मूग मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झाल्यानंतर बघा याच्यामध्ये ना थोडंसं पाणी घालून चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा हे चांगलं शिजल्यानंतर थोडंसं ताटामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे. आता पाणी घालून झाल्यानंतर चवीनुसार ना मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर याच्यामध्ये काय घालायचं नाही आहे. आता एक 10 मिनटं चांगलं उकळी काढून घ्यायचं आहे. तर एक 10 मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी हिरव्या मुगाची रस्सा भाजी तयार झालेली आहे. त्यानंतर बघा याच्यावर ना बारीक चिरून कोथिंबीर घालून घेतलेली आहे. तर ह्या भाजीला ना तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत कशासोबतही खाऊ शकता, खूप छान लागते. पण जास्ती करून ना ह्याला भाकरीसोबत ना खूप छान लागते. तर इकडं मी भात, हिरव्या मुगाची भाजी आणि भाकरी आणि हिरव्या मिरचीचा ठेचा केलेला होता. मस्त असं जेवण तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.